नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपण श्री Gurudev चरित्र या परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील एक एक प्रसंग पाहत आलो आहोत. त्यातीलच आणखी एक पुढचा प्रसंग आता आपण पाहणार आहोत. चला तर मग, येताय ना ऐकायला? हरिओम. याप्रमाणे वाडीत महाराजांचा मुक्काम असताना अनेक लोकांनी येऊन आपले मनोगत पूर्ण केले. लहान मुलांचे रोग बरे झाले, भूत पिशाच्च बाधा दूर झाल्या. कित्येक मुली आपापल्या पतिगृही नांदू लागल्या. महाराजांनी वाडीतील लोकांना त्यांच्या प्रार्थनेवरून काही आचरणाचे नियम करून दिले. असेच काही दिवस निघून गेले. पुढे पुजारी मंडळींनी श्रींचा कट्टा धुण्याचा वार्षिक समारंभ करून संप्रोक्षण विधी संपन्न केला. विशिष्ट मंत्रोच्चाराने पाणी शिंपडून जागेची शुद्धता करणे म्हणजे संप्रोक्षण विधी. नंतर श्रींचा प्रसाद होण्याकरता दोन महारुद्रेही केलीत. त्यावेळी महाराज स्वतः पूजेत बसले होते. पहिल्या महारुद्राची सांगता बाळंभट ठोंबरे यांच्या घरी झाली. दुसऱ्या महारुद्राची सांगता झाल्यावर पुजाऱ्यांनी श्रींची एक छाटी महाराजांच्या अंगावर घातली. ते वस्त्र मिळाल्याबरोबर पूर्वी देवांचे जे सांगणे झाले होते त्याप्रमाणे उत्तरेकडे जाण्याची आपल्याला आज्ञा मिळावी असे समजून महाराजांनी आपला येथून निघण्याचा विचार मंडळींना कळविला. ते ऐकून सर्व मंडळींना अत्यंत दुःख झालं. मंडळींनी राहण्याविषयी महाराजांना पुष्कळ आग्रह केला, पण देवांच्या आज्ञेबाहेर आपणास जाता येत नाही असे महाराजांनी सर्वांस सांगितले. तेव्हा मंडळी म्हणाली, श्री नारायण स्वामींचा पुण्यतिथीचा उत्सव चैत्र अमावास्येला जवळच आहे, तो तरी करून जावे असे मंडळींचे सांगणे झाल्यामुळे या आग्रहामुळे 4 दिवस मुक्काम महाराजांनी वाढविला. श्री नारायण स्वामींचे उत्सव झाल्यावर महाराजांनी श्री नारायण स्वामींच्या मंदिरात उत्सव मूर्तीचे दर्शन घेतले. दर्शन घेऊन बाहेर येऊन पाहतात तो शेकडो लोक प्रसाद घेण्याचे थांबून राहिलेले होते. हे पाहून तेथेच कट्ट्यावर बसून अर्ध्या तासात प्रसाद वाटण्याचे काम कसे बसे उरकून महाराज उत्तरेकडे जाण्यास निघाले.
त्यावेळचा काय तो सोहळा. सुवासिनी महाराजांच्या मस्तकावर अक्षदा टाकत होत्या. त्यांनी त्या महाराजांना ओवाळलं. श्रींची स्वारी पालखीतून शुक्रतीर्थाकडे गंगा स्नानास जाते त्यावेळेप्रमाणे पुढे भजन करीत श्रींच्या व महाराजांच्या नावाचा जय जयकार करीत सर्व मंडळी निघाली होती. महाराज सर्वांच्या मधून चाललेले होते. गावातून निघून जोड लिंबाच्या मारुतीपर्यंत सर्व मंडळी महाराजांबरोबर आली. तेथे महाराजांनी उभे राहून सर्वांच्या अंगावर कमंडलूतील पाणी शिंपडले व वर हात करून सर्वांना आशीर्वाद देऊन परत जाण्यास सांगितले. ते म्हणाले, तुम्ही सर्वजण इकडे आल्यावर तिकडे श्रींची दुपारती, पालखी इत्यादी कार्य कोण बरे करणार? तरी तुम्ही आता लवकर परत जा. असे महाराजांनी सांगितल्यावर मोठ्या कष्टाने मंडळी महाराजांना नमस्कार करून परत फिरले. काही मंडळी शिरोळपर्यंत भजन करीत महाराजांच्या बरोबर आली. शके 1827 वैशाख शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी महाराज एक घटका रात्रीच्या वेळी शिरोळास येऊन पोचले होते. तेथे भोजन पात्र म्हणून श्री दत्ताचे स्थान आहे. तेथेच महाराज उतरले. त्यांचे शिष्य श्री नृसिंह सरस्वती हे त्यांच्याबरोबरच होते. तेथे 3 दिवस त्यांनी मुक्काम केला. मंदिरात आल्याबरोबर श्रीवंदन करून महाराजांनी स्नान केलं. सर्वांनी फराळ केला. महाराजांनी लिंबाचं तयार केलेलं सरबत घेतलं. इतकं होईपर्यंत मध्यरात्र उलटून गेली होती. नंतर सर्व मंडळी निद्रावश झाली. शिरोळ तसं पाहायला गेलं तर कृष्णा नदीच्या उत्तरेस कोल्हापूर संस्थानात शिरोळ नावाचं एक गाव आहे. दुसरे दत्तावतरी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज तेथे भिक्षेसाठी आले होते. तेथे एक दत्तभक्ती पारायण परंतु अतिशय दरिद्री ब्राह्मण राहत होता. त्याची भार्या दत्तभक्त होती. त्यांच्या उद्धारासाठी म्हणून श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज भिक्षेच्या हेतूने संन्यासाच्या रूपाने तेथे गेले. त्या सतीने श्रींचे चरणतीर्थ घेतले, त्यांची पूजा केली. आपल्या अंगावर तीर्थ शिंपडून व प्राशन करून ती कृतार्थ झाली. ती म्हणाली, पतिराजांचे काही कारणास्तव बाहेर जाणे झाले आहे.
अतिथींचे ते पूर्ण भक्त आहेत. ते लवकरच परत येतील. ते परत येईपर्यंत कृपाळू महाराजांनी येथेच बसून घ्यावे. पती आल्याबरोबर भिक्षा घालणे योग्य अशी आपणास माझी विनंती आहे. यातूनही आपली इच्छा असेल तर तसे सांगावे. पती घरी येण्यापूर्वी भिक्षा घाल अशी आज्ञा झालीस तर तसेही मी करीन. श्रीनी याप्रमाणे प्रेमळ व उदार असे साध्वीचे बोलणे ऐकून व हिच्या पतीला माझ्या दर्शनाची योग्यता अजून आलेली नाही असा विचार करून भगवान दत्त महाराज त्या पतिव्रतेला म्हणाले, दुपारच्या वेळेला भुकेची व्याधी आम्हासही उपद्रव देते. मी रसना जिंकली असल्याने अन्नाविषयी इतर कोणताही विचार मी करीत नसतो, पण आज मी फार भुकेलेला आहे. तुझ्या घरात काहीतरी स्वयंपाक तयार आहे, म्हणून तू मला लवकर भिक्षा घाल. आम्ही शिजवलेल्या अन्नाचे अधिकारी आहोत. तेव्हा ती ब्राह्मण स्त्री म्हणाली, जोंधळ्याच्या कण्या शिजवलेल्या आहेत, पण महाराज घरात पत्रावळ सुद्धा नाही. आपण क्षणभर थांबावे, मी लवकर पत्रावळी बनवून घेऊन येते. ते साध्वीचे शब्द ऐकताच श्री महाराजांनी अंगणातून एक मोठी शिळा घरात आणली. पाण्याने ती स्वच्छ धुवून घेतली. त्याखाली चौकोनी मंडळ करवून घेतले. त्या मंडळावर प्रोक्षण केलेली ती शिळा ठेवली. तिच्यामध्ये ओंकारयुक्त 8 पाकळ्यांचे कमळ त्यांनी यतीने काढले व ब्राह्मण स्वाध्वीला म्हणाले, या पवित्र पात्रात भिक्षा वाढा. सतीने त्यांची आज्ञा ऐकून शिळापात्रात जोंधळ्याच्या कण्या वाढल्या. अपोषण घेऊन संन्याशी रूपात आलेल्या त्या साक्षात भगवान श्री दत्तात्रेयांनी पात्रात वाढलेल्या कणा खाण्यास प्रारंभ केला. दत्त महाराज भिक्षा भक्षण करून तृप्त झाले. त्यांनी हातपाय धुतले, आचमन केले व तेथेच ते अंतर्धान पावले. प्रत्यक्ष महाराज अतिथी भोजन करून संतुष्ट झाले. यात सर्व प्रकारचे कल्याण तर मिळालेलेच होते. नंतर त्या साध्वीचे पती घरी आले. त्यांनी सर्व वृत्तांत ऐकला. भगवान दत्तप्रभूंची बोटे तेथे उमटलेली होती. तेथे काही उष्टी कण तेथे पडलेले होते. त्या महाशिळा पात्र पाहताच प्रत्यक्ष श्री दत्तच आपल्या घरी येऊन भिक्षा घेऊन गेले याचा त्यांना हर्ष झाला. तरी पण त्यांच्या दर्शनाचा लाभ झाला नाही म्हणून मी करंट आहे, माझा धिक्कार असो असे परत परत ते म्हणू लागले.
त्यानंतर त्या ब्राह्मणांनी दररोज आपल्या घरी त्या भोजन पात्राची पूजा केली व कृतकृत्य झाले. हीच ती शिरोळ येथील श्री नृसिंह सरस्वती महाराजांची बोटे उमटलेली भोजन पात्ररूपी शिळा. अजूनही निष्कामी सेवा करणाऱ्या भक्तांना श्री दत्त महाराज दर्शन देत असतात. अंतर्यामी स्वरूप श्री दत्तांनी बुद्धीला प्रेरित केल्यापासून परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी शिक्षात्रयी नावाचा एक ग्रंथ लिहिलेला आहे. या ग्रंथातील पहिला कुमार शिक्षा नावाचा ग्रंथ श्री कार्तिक स्वामींच्या पर्वतावर त्यांनी रचला होता. श्री स्वामी महाराजांचा तत्वज्ञानाचा जर सार आपण पाहू गेल्यास वर्णचतुष्ट, आश्रमचतुष्ट, साधन चतुष्ट व पुरुषार्थ चतुष्ट असा तिथे समन्वय झालेला दिसून येतो. या चतुष्टयाचे वर्णन शिक्षा चतुष्टयात आपल्याला पाहावयास वाचावयास मिळते. शिक्षात्रयम आणि स्त्री शिक्षा अशा दोन ग्रंथाचे एकत्रित करून शिक्षा चतुष्टयम असे म्हटले जाते. कुमार शिक्षा, युवा शिक्षा, वृद्ध शिक्षा या तीन शिक्षा मिळून शिक्षात्रयम हा ग्रंथ तयार झाला आहे. यातील कुमार शिक्षा या वेदोक्त कर्मयोगाचे मार्गदर्शन करणारा हा भाग आहे. हा भाग कुमार अवस्थेत असलेल्या मुलांसाठी मार्गदर्शन म्हणून त्यांनी प्रस्तुत केलेला आहे. कुमार शिक्षेच्या पहिल्या श्लोकात सत्य, ज्ञान, अनंत या शब्दात परमेश्वराच्या स्वरूपाचे लक्षण सांगितलेले आहे. या लक्षणात ईश्वर स्वरूपाची ओळख करून देणे हाच उद्देश ठेवून ईश्वराचे अस्तित्व केवळ पूर्वयुगातच नाही तर आत्ताच्या युगात सुद्धा आहे हे दाखविताना कृष्णा नदीच्या तीरावर श्री नृसिंह स्वामींच्या रूपाने दत्तप्रभू अवतरले होते. एवढेच नव्हे तर शिरोळ ग्रामीणच्या ब्राह्मण स्त्रीवर अनुग्रह केल्याची कथा या कुमार शिक्षामध्ये महाराजांनी दाखवून दिलेली आहे. दृष्टांत म्हणून ही कथा सांगितलेली आहे. थोडक्यात वेदाने सांगितलेली कर्मे करून निष्काम सेवा करणाऱ्या भक्तांना परमेश्वर दर्शन देत असतो. विश्वास व तळमळ मात्र पाहिजे. अशा तऱ्हेने ब्रह्मचर्य श्रमातील कुमारांना मार्गदर्शन करणारी, ठरवणारी ही कुमार शिक्षा दत्त प्रेरणेने कुमारांकरता लिहिलेली दिसून देते.
कुमार शिक्षामध्ये वेदोक्त कर्ममार्गाचे मार्गदर्शन महाराजांनी केलेले आहे. हीच भिक्षापात्र ही शिळा आजही शिरोळ या गावी आपल्याला मंदिरात दिसून येते. याची तेथे प्रचितीही येते. भिक्षापात्र हे त्या स्त्रीस मिळाल्यानंतर त्या ब्राह्मणाच्या घरी आणि त्याची वंशपरंपरागत तेथे लक्ष्मी वास करत आहे. असो, येथेच आपण थांबू. पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.